नमस्कार. शापित ही कवयित्री इंदिरा संतांची कविता. कवितेचं नाव आहे शापित. चार भिंतींचे घर, घराला चार खिडक्या. चार भिंतींचे घर, घराला चार खिडक्या, दोन दरवाजे, पण बाहेर पडता येत नाही. दरवाजापाशी गेले की उंबरा चढत चढत चौकटीपर्यंत जातो. मग काय करायचे? हे घास, ते पूस, हे सजव, ते बदल, हे कर, ते कर, याचा वीट आला की या खिडकीतून त्या खिडकीशी, एकीपुढे लेकूरवाळा फणस, एकीपुढे तारांचे जंजाळ, तारांवरील थेंब, पक्षी, एकीपुढे शेजारचा संसार. यालाही डोळे मिटले की पावले टाकत राहायचे, यालाही डोळे मिटले की पावले टाकत राहायचे. या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत सरळ रेषेत, चौकोनाकृतीत, कर्ण साधून. वाटले की ही एका शापित राजकन्येची गोष्ट होईल. कधीतरी राजकुमार येईल, तिची सुटका करील. पण किती आभाळे परतून गेली तरी घोड्याच्या टापा कधीच ऐकू येत नाहीत. राजकन्या झोपीही जात नाही. हळूहळू खिडक्या नाहीशा होतात, भिंती निघून जातात. हळूहळू खिडक्या नाहीशा होतात, भिंती निघून जातात, पण फेऱ्या मात्र चालूच राहतात. सरळ रेषेत, चौकोनाकृतीत, कर्ण साधून, पण फेऱ्या मात्र चालूच राहतात. सरळ रेषेत, चौकोनाकृतीत, कर्ण साधून. धन्यवाद.